नमस्ते. गोपीचंद पडळकर साहेब, आपलं कालचं जे विधान झालं ते विधान खरोखरच क्लेशदायक आणि जनतेच्या ते जिव्हारी लागलेलं आहे. चाहे कुठल्याही पक्षातील राजकीय असो, सामाजिक असो, परंतु ते वक्तव्य हे निश्चितच वेदनादायी आहे. आणि पडळकर साहेब, त्यासाठी तुम्हाला दोन शब्दामध्ये दिलगिरी व्यक्त करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण पडळकर साहेब, आपण या राजकीय क्षेत्रामध्ये जे पाऊल ठेवलं ते फार मोठ्या कष्टातून ठेवलं. कितीतरी वेळा आपण आमदारकी लढवली आणि त्यामध्ये आपल्याला हार पत्करावी लागली, परंतु आपण न डगमगता पुन्हा हिरिरीने राजकारणामध्ये चढत्या आलेखाने चढत गेला. एक आपलं वैशिष्ट्य हे की आपली जी वाणी आहे किंवा बोलणं आहे ते कणखर आहे, शैलीदार आहे, खरं आहे आणि त्या बोलण्यामध्ये कणखरपणा आहे आणि तो आवाज आणि तो कणखरपणा या आजच्या राजकीय सामाजिक तरुण पिढीला किंवा सर्वसामान्य जनतेला निश्चितच ती भुरळ घालते आणि तुम्हाला मानणारा एक चांगला वर्ग तयार झाला. बारामती मतदारसंघातून आपण बारामतीमध्ये जाऊन त्या ठिकाणी विधानसभा लढवली, ही सर्वसामान्य गोष्ट नव्हती. बारामतीतून भले भले गेले, पण तिथं कुणाची डाळ शिजली नाही, पण त्या ठिकाणी एक सर्वसामान्य एक समाजाचा छोटासा नेता जाऊन बारामती विधानसभा लढवला लढवली आणि त्या ठिकाणी आपण हार झाली किंवा आपल्याला पराभव पत्करावा लागला, पण तो पराभव निश्चित तो तुमचा विजय होता आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं तुमच्या राजकारणाला सुरुवात झाली आणि तुमचं ते राजकीय कार्य आणि हिंमत बघून तुम्हाला विधान परिषदेचं आमदारकी तुमच्या पदरी पडली आणि तुमच्या त्या राजकीय कारकिर्दीचं त्यावेळी खऱ्या अर्थानं सोनं झालं.
आपल्या ह्या पंचवार्षिकमध्ये जत विधान मदा मतदारसंघातून आपण उभे राहिला आणि आपल्या वक्तृत्वशैलीवर, आपल्या कामकाजाच्या जोरावर आपण मताधिक्याने या जत मतदारसंघातून निवडून आला. सर्व समाज तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमचं ते बोलणं किंवा ती राजकीय जी भाषाशैली आहे हे निश्चितच जबरदस्त, कणखर आणि प्रेरणादायी आहे. जी तरुणांना भुरळ घालणारी आहे किंवा राजकीय राज्यकर्त्यांना किंवा सर्व सामाजिक जनतेला ती निश्चितच भुरळ घालणारी आणि आपलेसं करून घेणारी आहे. पण कालचं जे विधान होतं ते विधान निश्चितच क्लेशदायक ठरलं आहे आणि त्या विधानानं मोठं वादंग उठलं आणि समाज मनावर त्याचं प्रतिबिंब उठलं आणि खरोखरच ते त्या विधानानं तुमच्यात कुठंतरी थोडंसं त्या घटनेचा किंवा त्या शब्दांचा डाग आपल्या राजकीय कारकिर्दीला लागला आणि तो डाग पुसला पाहिजे आणि तो डाग पुसण्यासाठी आपल्याला दोन शब्दाची गरज आहे, ती आपण निश्चित करावी. कारण म्हणतात ना, महापुरे झाडे जाती ते ते लव्हाळे वाचती. त्या उक्तीप्रमाणे कुठंतरी या गोष्टीला पूर्ण विराम दिला पाहिजे आणि आपल्या राजकीय कारकिर्दीला पुन्हा पुढं गेलं पाहिजे आणि याच माध्यमातून ती होऊ शकतं असं मला वाटतं. आणि जो माणूस किंवा जी व्यक्ती दोन पावले मागं सरती तीच तेवढ्या वेगानं पुढं जात असते आणि त्यासाठी पडळकर साहेब मस्त आपल्याला वाटत असेल की मी हे का करावं, पण ते आपल्या राजकीय कारकिर्दीसाठी, आपल्या भवितव्यासाठी आपण ते दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावेत असं मला वाटतं. आणि लोकांच्याही त्या भावना असतील आणि त्याही तुम्ही समजून घेतल्या पाहिजे आणि निश्चितच हे तुम्हाला पुढील राजकीय कारकिर्दीला यश देणारं ठरेल हे असं मला वाटतं आणि ते तुम्ही करावं. कारण खरोखरच जनता आजही तुमच्यावर भरपूर प्रमाणात प्रेम करते की एक सर्वसामान्य सर्वसामान्य घराण्यातील, सर्वसामान्य समाजातील एक सर्वसामान्य नेता आपल्या राजकीय कारकिर्दी, वैयक्तिक राजकीय कारकिर्दीने तो खरोखरच पुढे आलेला आहे आणि त्यासाठी हे दोन शब्द आपण म्हणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या पुढील राजकीय कारकिर्दीलाही शुभेच्छा व्यक्त करतो मी. आणि मला जे वाटलं ते मी या ठिकाणी माझं मत व्यक्त केलं आहे. आपणाला काय वाटतं ते आपण या कमेंटच्या माध्यमातून सांगावं. नमस्ते.